चढाओढीच्या या जगात दुसऱ्यांसमोर स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी किंवा एखाद्याला नशिबाने सगळं मिळालेलं पाहून आपल्या सगळ्यांचा जीव कासावीस होतो. कसं निघायचं यातून बाहेर? आपण आपल्या आयुष्यात आपल्या मित्रांसोबत किंवा आपल्या सहकाऱ्यांसोबत विनाकारणची शर्यत लावतो, जिथे कोणाला मार्क जास्त पडल्यापासून कोण जास्त सुखी आहे, कोणाची जास्त प्रगती झाली, कोणाकडे चांगल्या ब्रँडची कार आहे, कोण चांगल्या डेस्टिनेशन्सला चांगल्या हॉलिडेजसाठी गेलं, अशा वेगवेगळ्या चढाओढी लागतात. पण या चढाओढीत हमखास आपल्याला अशी लोक दिसून येतात ज्यांना नशिबाने आपल्यापेक्षा जास्त प्राधान्य दिलेलं असतं. कोणी विद्यार्थी कमी अभ्यास करून त्याला जास्त मार्क्स पडू शकतात, कोण्या सहकार्याला एखादं डिस्काउंट मधलं पॅकेज मिळाल्यानं तो चांगल्या ठिकाणी सुट्ट्या एन्जॉय करून आलेला असतो. आता ह्या झाल्या सूक्ष्म चढाओढी. यानंतर आपण अशा विचित्र मानसिक अवस्थेत जायला लागतो जिथे आपल्याला दिसणारी प्रत्येक व्यक्ती, ती कोणती राजकारणी असो, आपला बॉस, एखादा सेलिब्रिटी किंवा अभिजात श्रीमंतीत वाढलेला एखादा व्यक्ती असो, अशा प्रकारच्या प्रत्येक व्यक्तीविषयी आपल्या मनात एक वेगळी ईर्ष्या जागायला लागते. मग यातून आपलं या व्यक्तींविषयीचं एक वेगळंच मत बनायला लागतं. माझ्यासोबत अन्याय होतोय, नशिबाने मला खूप कमी दिलंय वगैरे अशा भावनातून आपण आपलं आणि त्यासोबतच आपल्या आजूबाजूच्या लोकांचं आणि समाजाचं नुकसान करायला लागतो. पण हे नक्कीच चुकीचं आहे. आपल्या ह्या स्वाभाविक विचारांचा गैरफायदा घेऊन बरीच लोक आपल्याला न्याय मिळवून देत, आपल्याला या शर्यतीत आपला विजय करून देतील असं आश्वासन देत आपला गैरफायदा घेताना दिसतात. आणि अशा लोकांना बळी पडून आपण एक संवेदनशील, मानसिकदृष्ट्या अशक्त व्यक्ती बनायला लागतो, जो जात, धर्म, आर्थिक विषमता अशा निरर्थक गोष्टीत अडकून आपल्या शक्तीची नासाडी करायला लागतो. मग प्रश्न येतो, या चढाओढीच्या आयुष्यात आपण टिकून राहायचं तरी कसं? कसं जिंकू मी ही शर्यत जिथे पहिला येण्यासाठी माझ्यासोबत लाखो धावपटू उभे आहेत? यावर एपिक्टेटस म्हणतात, तुमच्यात अजिंक्य होण्याचं सामर्थ्य आहे. तुम्हाला फक्त जिथे तुमचा विजय हा तुमच्या कर्मावर निर्भर नाही अशा स्पर्धेत उतरायचं नाही, एवढंच करायचं आहे. बघा ना मित्र हो, तुमची शर्यत जर एका धावपटू सोबत असेल आणि तुम्ही आजवर कोणताच सराव केलेला नसेल तर नक्कीच तुमच्या वाटेला हारच येणार आहे. तुम्हाला जिंकायचंच असेल तर काल जो मी व्यक्ती होतो यावर विजय मिळवा. कालचं अज्ञान दूर होऊन आज माझ्यात चांगला बदल झाला तर माझा विजयच होईल ना. आणि जर अशा ठिकाणी मी अर्ज देणार असेल जिथे माझी निवड ही फक्त माझ्या नशिबावरच अवलंबून आहे, तर तिथे विजयी झाल्यानंतरही मी त्या नशिबाचाच गुलाम होणार नाही का? त्यापेक्षा अशा ठिकाणच्याच स्पर्धेत उतरा जिथे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या नियंत्रणातल्या गोष्टींवरून निवड करण्यात येईल. यात तुमच्या इच्छा, तुमचं मत, तुम्ही ज्या गोष्टींचा द्वेष करता, तिरस्कार करता अशा गोष्टींचा समावेश होतो. आता यापुढे आपण दैनंदिन जीवनात वावरत असताना आपल्या आजूबाजूला बरीचशी लोक दिसतील ज्यांना नशिबाने प्राधान्य दिलेलं असतं. कुणाकडे अभिजात श्रीमंती आहे तर कुणाची अशा नोकरीच्या ठिकाणी प्राधान्याने निवडही झाली तर कुणाला सगळ्यात महत्त्वाचे अधिकार दिलेले आहेत. एपिक्टेटस म्हणतात की अशा व्यक्तींना तुम्ही भाग्यवान किंवा सुदैवी समजण्याची चूक करू नका. जर चांगुलपणाचा सार आपल्या नियंत्रणातल्या गोष्टींपैकीच एक गोष्ट आहे तर ईर्ष्या आणि मत्सरासाठी तिथे काहीच जागा नसेल आणि तुम्हाला स्वतःला यांच्यासारख्या उच्च पातळीवरच्या नोकऱ्या मिळवण्याची किंवा आर्थिक संपन्नतेत जगण्याची इच्छा होणार नाही, तर फक्त एक स्वतंत्र व्यक्ती व्हायची इच्छा होईल. आणि त्यासाठी फक्त एकच मार्ग आहे मित्र हो, आणि तो म्हणजे ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात नाहीत त्यांना महत्वाचे न मानणे. मित्र हो, आपण रोजच्या आयुष्यात नशिबाशी संबंधित ज्या गोष्टींची नेहमी इच्छा घेऊन जगतो, जेव्हा त्या पूर्ण होतात तेव्हा खरंच आपण सुखी होतो का हो? जी लोक एवढी श्रीमंत आहेत त्यांच्या मागे त्या संपत्तीला जपून ठेवणे वगैरे अशा प्रकारची किती टेन्शन्स असतात. ज्या राजकारण्यांच्या हातात पूर्ण सरकार असते त्यांच्याही मागे त्यांची सत्ता टिकून ठेवणे वगैरे अशा प्रकारचे तणाव असतातच की. एखादा गुंड ज्याने आयुष्यभर सगळ्याकडून हफ्ते वसुली केली त्यालाही त्याच्या म्हातारपणात त्याला वाचवायला कोण येणार याचा विचार जखडलेला असेल. सरकारी नोकरीत सहजपणे निवड झालेल्याला आयुष्यातल्या खडतर परिश्रमाची जाणीव होणार नाही, मग तो अज्ञानी राहील. मग या लोकांपेक्षा आपलं सरळ सोपं आयुष्य कधीही परवडेबलच आहे ना, जिथे आपण रोज आपल्या दैनंदिन समस्यांना तोंड देताना स्वनियंत्रणाचा सराव करत लोकांविषयी कोणतीच ईर्ष्या, जलसी, भीती, दुःख अशा भावना न ठेवता खरा आनंद आपण लुटू शकू. स्वनियंत्रणाच्या सरावातच खरं सुख आहे आणि एकदा तरी हे नक्की ट्राय करा. धन्यवाद.